आंदोलन म्हणून किंवा पुणेकरांचा कुटुंब प्रमुखमधला कार्यकर्ता म्हणून मी माझी बाजू मांडताना कुठेही मागं पुढं बघितलं नाही. त्याचे परिणाम काय व्हायचे ते मी काय त्याची बघितलं नाही, कारण शेवटी एखादी लॉबी असते, त्या लॉबीच्या विरोधात लढणं म्हणजे ती लॉबी अंगावर येते, त्याची मी न जुमानता एक पुणेकर म्हणून एक कुटुंबातला कार्यकर्ता म्हणून मी काम केले. त्यामुळे मला माहिती आहे की पुणेकर माझ्या पाठीशी कायम उभे राहते आणि ह्याच्या पुढे राहते.
तुमची विकास कामं कोणती कोणती आहेत?
बघा, मतदारसंघात असणाऱ्या पायाभूत सुविधा त्या तर केलेल्याच आहेत. पुण्याच्या सुरक्षेसाठी अनेक ठिकाणी CCTV लावलेत, अनेक ठिकाणी उद्यान असेल त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. शाळेमध्ये डिजिटल अभ्यास रूम तयार केला 5-6 शाळेमध्ये, व्यायाम साहित्य दिलं, विद्यार्थ्यांना मदत केली, खेळाडूंना मदत केली. मग कुस्तीमध्ये विद्यार्थी खेळतात त्यांना मॅट दिली, कबड्डीवाल्यांना मॅट दिली, खो खोवाल्यांना मी मदत केली. म्हणजे क्रीडा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये जी मैदानं तयार होतात त्यांना मदत केली. तुमचं आमचे अभय छाजेड जे अध्यक्ष आहेत त्यांच्याही संस्थेला मी त्यांच्या कार्यक्रमाला माझे आमदार निधीमध्ये त्यांची त्या खेळांमध्ये जी जी विद्यार्थी खेळतात त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सातत्यानं खेळाच्या विषयी ज्या ज्या काय मदती करता आल्या त्या माझ्या आमदार निधीतनं केल्या. अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य, त्याबरोबर त्यांना जे व्यायाम साहित्य हे पुरवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मी माझ्या 15-16 महिन्यात माझं काम करायला मी कुठंही कमी पडलो नाही. जरी माझं बजेट सत्ताधारी लोकांनी काढून नेलं तरी मी ही कामं केलेली आहेत, कारण मला एकच बजेट मिळालं आणि ते बजेट त्या बजेटवरच मी काम केलं आणि तेही बजेट तुटपुंजा बजेट असूनसुद्धा मी नागरिकांना न्याय द्यायचा प्रयत्न केला.
तुमच्या अंतर्गत काँग्रेसचा तुम्हाला सपोर्ट होता का, किंवा कोणी तुमच्या कामामध्ये गंबा करण्याचा प्रयत्न केला का?
नाही, कार्यकर्ता असल्यामुळे मला तशी काही अडचण येत नाही, कारण गेली 30 वर्ष काम करताना ह्या सगळ्या अडचणी उभ्या राहतातच. पण तरी एक समाजाचं काम आहे, सार्वजनिक काम आहे, जनहिताचं काम आहे आणि नागरिकांचं काम आहे. त्यासाठी मग मी कधी शक्यता मी त्याच्या कुठं तडजोड केली नाही, त्यामुळं नागरिकाचं काम कसं होईल यासाठी प्रयत्न केला.
आणि विरोधकांचा तुम्हाला कसा हे होता, प्रतिसाद होता?
नाही, विरोधक तर शेवटी सत्ताधारी विरोधक हे सगळी यंत्रणा त्यांच्याकडे, त्याचा त्रास होतोच. पण त्याला आता काय शेवटी मला जनतेने मला निवडून दिले, त्यांचं काम करण्यासाठी मला धडपड करावं लागते, ती केलीच आहे मी. किती मला त्रास झाला तरी शेवटी सत्तेच्या विरोधात लढणं त्रास असतोच, पण तो सहन करून मी काम करतोय.
ससूनमध्ये जी काही घटना झाली होती त्या संदर्भात तुम्ही रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून शासनाला चांगलं काम करण्यास भाग पाडलं, तर तो काळ कसा होता आणि कसं वाटतं तुम्हाला त्या संपूर्ण घटनेबद्दल?
ह्याच्यामध्ये ललित पाटीलचा विषय असेल, पबचा विषय असेल, पुण्यातली गुन्हेगारी असेल, पुण्यातले कोयता गँग असेल, सातत्यानं सुरक्षेच्या दृष्टीने माझं पुणे सुरक्षित राहावं, माझी तरुणाई सुरक्षित राहावं यासाठी मी गेली वर्ष दीड वर्ष काम करतोय आणि त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी यश आलं असं मला वाटतंय. आणि शेवटी हा जनतेचा प्रश्न आहे, मुलांचा प्रश्न आहे, ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न आहे, ह्या सगळ्या गोष्टी सुरक्षेच्या दृष्टीने किंवा एखादा विद्यार्थी असेल, एखादं तुम्हाला सांगतो युवक असेल, त्याच्या नोकरीचा प्रश्न असेल, UPSC MPSCचे विद्यार्थी असेल, पोलीस भरतीतले असेल, ज्या ज्या त्रुटी त्या त्या ठिकाणी जाऊन आरोग्याचे विषय असेल, डॉक्टरांचे विषय असेल, नर्सचे विषय असेल, मग तुमच्या आमचे शिक्षण मंडळातले मग सुरक्षा असेल, शिपाई, सातत्यानं त्यांना न्याय द्यायचं काम करून ह्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी यश मिळेल. अनेक भरती झाल्या, त्या भरतीमध्ये काही त्रुटी होत्या, त्या त्रुटी पूर्ण करून हे त्यांच्यापर्यंत पोचून त्यांना सरकारी नोकरीपर्यंत नेण्याचं काम मी केलेलं आहे.
तुम्हाला असं वाटतं का की तुम्हाला जनतेने निवडून दिले तर परत ललित पाटील पुण्यात होणार नाहीत?
त्याच्यामध्ये 100% कार्यकर्ता म्हणून एक कुटुंब प्रमुख माझा आवाज कायम राहील आणि शेवटच्या टोकापर्यंत राहील. कारण विषय असा की ते त्यामध्ये सगळी आमची मुलं दिसत आहेत आणि ती मुलांचं संरक्षण करणं एक लोकप्रतिनिधी नात्याने माझं आहे. त्यामुळे सत्ता असो आणि नसो तरी समाजाचं काम आहे आणि ते समाजाचं काम करणं माझं कर्मप्राप्त आहे आणि ते करण्याचा माझा पिंडच आहे. कारण माझा आंदोलन कार्यकर्ता अशी ओळखच माझी पुणे शहरात आहे. जिथं अन्याय तिथं धंगेकर आणि शेवटच्या टोकापर्यंत कुठेही तडजोड न करता तो विषय हा समाजाचा विषय, जनतेचा विषय, पुणेकरांचा विषय तो तडीस नेलेला आपण बघितला आहे.
नागरिकांना काय आव्हान कराल?
<clears throat> नागरिकांना वाहतूक मुक्त, सुरक्षित वाहतूक, गुन्हेगारीमुक्त पुणे, चांगलं जीवन, प्रदूषणमुक्त पुणे आणि ज्या काही गोष्टी पायाभूत सुविधा ह्या योग्य पद्धतीने त्यांचे जे टॅक्स पेयर आहेत त्यांची ज्या पद्धतीने त्यांनी पैसे भरतात त्या पद्धतीने त्यांना त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे, ही नागरिकांची मागणी ती पूर्ण होणार. आणि अनेक प्रश्न आहेत, मग जुन्या वाड्यांचे आहेत, 100 मीटर तो बोललंच आहे, ते हे प्रश्न त्याच्यामध्ये सातत्याने शेवटच्या माणसापर्यंत, तळागाळातल्या माणसापर्यंत न्याय द्यायचं काम कार्यकर्त्या नात्याने मी प्रयत्न करतोय आणि करणार आहे.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.